दूरदृष्टी असलेले पंतप्रधान यांनी या विषयात लक्ष घातले आणि ज्या ठिकाणी 33 kV substation आहे त्या भागामध्ये शेतकऱ्यांना भाडी तत्वावर घेऊन किंवा शासकीय जमिनीवर सोलार बसून सूर्यकिरणापासून वीज तयार करून ती 33 kV सबस्टेशनला देऊन शेतकऱ्याला 24 तास वीज पुरवण्याची राज्याला आणि प्रत्येक जिल्ह्याला आर्थिक तरतूद करून दिली आहे आणि त्यामुळे शेतकरी अन्नदाताच नाही तर ऊर्जादाता सुद्धा होणार आहे. याबद्दल मी देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि माननीय श्री अजितदादा पवार यांचे आभार मानते. याशिवाय शेतकऱ्यांचे केवळ महाराष्ट्र राज्याच्या भरोशावर न राहता शेतकऱ्याला 90% सबसिडीवर सोलार पंप देण्याची योजना सुरू करून शेतकऱ्याला पंप मिळायला सुद्धा सुरुवात झाली आहे. या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाईजी मोदी यांनी 1 कोटी गरीब कुटुंबाच्या घरावर सोलर पॅनल बसवून वीज बिलातून मुक्ती सुद्धा दिली आहे. केंद्रात आणि राज्यात डबल इंजिनचे सरकार आहे. हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे शेतकऱ्यांचे पुत्र व अनुभवी नेते आहेत. शेतकऱ्यांसाठी केवळ विद्युत विभागात नाही तर विद्युत, कृषी, सहकार आणि उद्योग खात्यामध्ये सुद्धा लक्ष देऊन या राज्याला देशातील नंबर 1 चे राज्य बनवतील अशी माझी आशा आहे. शेवटी उद्योग खात्यात एक अपेक्षा करते. माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ उद्योगदृष्ट्या मागासलेला आहे. या ठिकाणी MIDC साठी भूसंपादन करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली होती, ती पूर्ववत सुरू करावी आणि माझ्या मागासलेल्या कन्नड सोयगाव तालुक्याला न्याय द्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय, माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम पान क्रमांक 1 66 व बाब क्रमांक 96 यावर माझे मत मांडते. माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या डोंगराळ भागात येतो. या ठिकाणी अनेक पर्यटन स्थळं आहेत, जसे की गौताळा अभयारण्य आहे, पितळखोरा लेणी आहे, अंतूर किल्ला आहे इत्यादी निसर्गरम्य पर्यटन स्थळांचा समावेश या मतदारसंघात आहे. एकूण महामार्ग राज्यमार्ग 5 असून त्याची एकूण लांबी 128.50 किमी आहे व प्रमुख जिल्हा मार्ग 18 असून त्याची लांबी 324.40 किमी आहे. माझा मतदारसंघ शेतीमध्ये अग्रेसर असून जलसिंचनाचे अनेक प्रकल्प या ठिकाणी असल्यामुळे शेतीचे उत्पन्न चांगले आहे. शेतीमालाला बाजारपेठपर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्याचे कामे होणे आवश्यक आहे. तरी येणाऱ्या अर्थसंकल्पात कन्नड सोयगाव मतदारसंघातील रस्ते व पुलाला मंजुरी मिळून निधी मिळाल्यास अनेक विकास कामाला चालना या ठिकाणी मिळू शकते.
त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, कृषी पान क्रमांक 28 आणि पान क्रमांक 40 यावर माझे मत मांडते. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकरी बांधवावर मोठं संकट निर्माण झालं आहे. कन्नड सोयगाव तालुक्यात 60,000 हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र हे बाधित झालं आहे. सदरील नुकसान हे 33% पेक्षा जास्त झालेले असल्याने नुकसानीचे मंडळनिहाय अंतिम अहवाल तहसीलदार यांनी माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सादर केलेला आहे. या झालेल्या अतिवृष्टीचे शेतकऱ्याला शासनाने तातडीने अनुदान द्यावे याचे आदेश करावे अशी विनंती मी आपल्याला करते आणि परत एकदा आज आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करते.
श्री शेखर निकम.
धन्यवाद.
श्री शेखर निकम.
मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. बाब क्रमांक 94 सार्वजनिक बांधकाम विभागात रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर चिपळूण कराड विजापूर रस्ता यामध्ये येणारा कुंभार्ली घाट हा माझ्या मतदारसंघातून जात आहे. या घाट रस्ता दुरुस्तीला साधारणपणे गेल्या वर्षी 11 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता, परंतु सातत्याने असलेली तीव्र वळणं, अतिवृष्टी, ओव्हरलोड आणि कामात होणारी हयगय या सगळ्यामुळे या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झालेली. हा एकमेव रस्ता आहे की जो कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा रस्ता आहे आणि हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषित झालेला आहे. तरी माझी आत्ताच्या ह्या निमित्ताने विनंती आहे की हा राष्ट्रीय महामार्ग तात्काळ सिमेंट कॉन्क्रीटच्या पद्धतीने व्हावा आणि कायमस्वरूपी एक चांगल्या रस्त्याची सोय आम्हाला उपलब्ध करून मिळावी. त्याचबरोबर नायरी पाटण असेल, कुंडी कोल्हापूर असेल, हे दोन रस्ते देखील नव्याने 5 कोटी रुपये सर्वेक्षणासाठी यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. हे जर सर्वेक्षण तातडीने करून या दोन्ही रस्त्यांना जर आपण मंजुरी दिली तर पश्चिम भागात जायला खूप चांगल्या पद्धतीने रस्ते होतील. यापूर्वी देखील वेगवेगळ्या वेळी मागणीमध्ये कोकण विभागातून आमची सातत्याने मागणी होती की बजेटमध्ये आमच्यामध्ये साकवाचे प्रोग्राम घेण्यात यावा आणि तसंच आश्वासनही वेळोवेळी दिलं होतं. तर माझी अशी अपेक्षा आहे की या माध्यमातून आमच्या कोकणात साकवांची गरज लक्षात घेता ह्या साकव प्रोग्राम देखील पुरवण्या मागण्यामध्ये समाविष्ट करावा. त्याचबरोबर नाबार्ड अंतर्गत कासारकोळवण ब्रिज असेल किंवा कारबाटले अंधेरी ब्रिज असेल, हे दोन्ही ब्रिज नाबार्ड अंतर्गत घेण्याची मंजुरी मिळावी. आपल्याला ऊर्जा बाबतीत सांगायचं झालं तर कोकणामध्ये सौर पाणी पंप देण्याची योजना खूप चांगल्या पद्धतीने अंमलात आलेली आहे, परंतु ज्या पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे, शेतकऱ्याने कोणाकडे संपर्क साधावा हेच आतापर्यंत कळत नाही. अनेक प्रकरणं आज प्रलंबित आहेत. त्यामुळे सरसकट सौर ऊर्जा करण्यापेक्षा काही ठिकाणी जिथं गरज आहे तिथं वीज वितरण करण्याच्या बाबतीतही निर्णय व्हावा, कारण अनेक ठिकाणी हेड मिळत नाही, ज्या पद्धतीने फोर्स हवा त्या पद्धतीने मिळत नाही, अनेक ठिकाणी झाडा झुडपामुळे उन्हाची तीव्रता तेवढी मिळत नाही, तरी ह्याच्याही बाबतीत विचार व्हावा. आणि जिथं 70% काम पूर्वीच्या योजनेत झालंय त्या योजनेना पूर्वीच्याच योजनेमध्ये मंजुरी देण्याचं काम देखील ह्या माध्यमातून व्हावं. पशुसंवर्धन बाबतीत बाब क्रमांक 37 पृष्ठ क्रमांक 38 केंद्र पुरस्कृत पशुपालन, दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री व्यवसाय या सर्व व्यवसायांना मगाशी जसं सांगितलं की फक्त सोसायटीपुरता हे मर्यादित आहे का, तर तसं नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी 50 लाखापर्यंत कर्ज व अनुदानाची व्यवस्था या योजनेमध्ये झालेली आहे. मात्र काही गोष्टींवर विचार होणे यामध्ये खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी तारण देणं आवश्यक असतं. कर्जाला तारण देण्याबाबत दुमत नाही, परंतु कोकणामधल्या जमिनीची परिस्थिती बघता तिथं असलेली अनेक नावं विचारात घेतली तर सगळ्यांची संमती घेणं आणि त्यातून तारण देणं हे थोडंसं अवघड होतं. त्यामुळे ज्या पद्धतीने मनरेगा वृक्ष लागवडीमध्ये आपल्याला हमीपत्र देऊन आपण ज्या पद्धतीने करत आलो तशीच जर ही स्कीम राबवली तर त्या कोकणामध्ये तिचा खूप मोठ्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे की कृषीमध्ये हवामान आधारित फळपीक पीक योजना आज अंमलात आलेली आहे. जवळजवळ कोकणामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये 1994 हेक्टरमध्ये ही योजना अंमलात आले, परंतु अनेक ठिकाणचं नुकसान अनुदान आता मिळालेलं नाही, तरी सदरचं अनुदान मिळण्याबाबतचा तातडीने विचार व्हावा. आणि ह्या सगळ्या पीक विम्यामध्ये कोकणातला खऱ्या अर्थाने जर प्रॉब्लेम काय असेल तर वणवा, कारण आगी लावल्या जातात, अनेक पीक आमचं नादुरुस्त नुकसान होतं, तर ह्या पीक विम्यामध्ये वणव्याचा देखील जर समाविष्ट करून घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. त्याचबरोबर काजू खरेदी दरावर प्रति किलो 10 रुपये अनुदान दिलंय, पण ह्या सगळ्या 10 रुपयाचा जास्तीत जास्त फायदा हा डीलरला होतो, त्यामुळे डायरेक्ट शेतकऱ्याला त्याचा फायदा होत नसल्यामुळे काजूला हमीभाव द्यावा, जी मागणी भास्कर शेठ जाधव साहेबांनी केली त्याच मागणीच्या आधारे मी 170 रुपयाचा हमीभाव जर काजू बीला दिला तर कोकणातल्या शेतकऱ्याला एक खूप मोठ्या पद्धतीने त्याचा फायदा देखील या माध्यमातून होऊ शकतो.
श्री जयंत पाटील.
साहेब एक मिनिट, थोडं थोडक्यात आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास योजना अंतर्गत संगमेश्वर तालुक्यात साडवलीला MIDC येथे सामुदायिक सुविधा केंद्र सुरू आहे. मागील अधिवेशनात देखील हा प्रश्न मी उपस्थित केला होता. तर तिथल्या काही MIDCमध्ये लोहारकाम करणाऱ्या कारागिरांना सुविधा देण्याची जी सुविधा केलेली आहे त्यामध्ये काही अडचणी निर्माण झाल्यामुळे एक चांगल्या योजनेला आपल्याला मुकावं लागतं, तर त्याचाही उपयोग लवकरात लवकर करावा. दुसरी उद्योगधंद्याशी निगडीत माझी एक मागणी आहे की लोटे MIDCमधलं प्रदूषित पाणी आमच्या चिपळूण खाडीमध्ये सोडलं जातं आणि मग माझ्या मतदारसंघातली जी काही 10-12 गावं आहेत ती कायमस्वरूपी या पाण्यामुळे तिथली मच्छी आणि सगळ्या गोष्टी प्रदूषित होतात आणि नुकसान देखील खूप मोठं तिथल्या जवळपासच्या शेतकऱ्यांना सारखं भोगावं लागतं. आमच्या ह्यावेळचे पालकमंत्री आमचे आणि उद्योगमंत्री देखील इथं आहेत, त्यांनी देखील त्या बाबतीत सातत्याने इंडस्ट्रीला या बाबतचा पाठपुरावा केला आहे. तर मला वाटतं ज्यांचं नुकसान होतं त्या शेतकऱ्यांना कायमस्वरूपी अनुदान देण्याचं धोरण जर निश्चितपणे केलं तर त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो.
श्री जयंत पाटील.
त्याचबरोबर ऊर्जा खात्यामध्ये कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी कोकणातल्या लोकांनी जमीन प्रकल्पग्रस्तांसाठी दिली होती. प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी PAP ही योजना पुन्हा सुरू करण्याबाबतचं धोरण शासनाने जर निश्चित केलं तर त्या अनुषंगाने ज्या जागा लोकांनी दिल्या तिथल्या मुलांना नोकरीचा प्रश्न देखील त्यांचा सुद्धा आपल्याला सोडवता येईल. एकच शेवटचं, रत्नागिरी जिल्ह्यातल्या राज्य कर्मचारी विमा योजनेचं ESIC hospital उपलब्ध करून देण्याबाबतचा देखील आपण विचार करावा. कामगारांना खूप मोठा फायदा या हॉस्पिटलच्या माध्यमातून होऊ शकतो आणि या गोष्टीचा विचार व्हावा. आपण मला बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्यानंतर श्रीमती अनुराधा चव्हाण, श्री दिलीप लांडे, श्री सुनील शेळके, श्री अबू आझमी आणि त्यानंतर पुन्हा बरेचसे अजून यामध्ये चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत. पुरवणी मागण्यावरील चर्चेत भाग घेण्याची एकूण संख्या घेणाऱ्यांची संख्या 75 इतकी आहे. आज दर्शविण्यात आलेल्या विभागाच्या मागण्यांवरील चर्चा मंत्री महोदयांच्या उत्तरासह आजच संपवायची आहे.
एक मिनिट.
एकच सदस्य या ठिकाणी बोललेत आतापर्यंत, अजूनपर्यंत बाकी कोणत्याही सदस्याचा या ठिकाणी क्रमांक आला नाही, तर आम्ही कोणत्या क्रमांकावर हे करू तर द्या आम्हाला किमान.
आतापर्यंत रोटेशन प्रमाणे 10 लोकांनी
सुरू करू.
आपण
अध्यक्ष महोदय,
congress पक्षाचे जे बोलणारे आहेत श्री विजय वडेट्टीवार, श्री अमित झनक, श्री संजय मेश्राम, नितीन राऊत, डॉक्टर विश्वजित कदम, श्री हेमंत ओगले, श्री बाळासाहेब मांगरुळकर. त्या क्रमांकाची आपण रोटेशनमध्ये सर्वांची नावं घेत आहोत ठरल्याप्रमाणे. श्री जयंत पाटील साहेब,
अध्यक्ष महोदय,
सर्वांना संधी मिळणार आहे, आपण बसा.
अध्यक्ष महोदय, राज्य सरकारने 2024-25चा अर्थसंकल्प मागच्या निवडणुकीच्या आधी काही काळापूर्वी मांडला. अध्यक्ष महोदय, त्यावेळी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प 6,12,293 कोटी रुपयाचा मांडण्यात आला. त्यावेळी सरकारने जाहीर केलं तेव्हाच्या अर्थमंत्र्यांनी की 20,000 कोटी रुपयाची बजेटमध्ये तूट असेल. त्यानंतर अध्यक्ष महोदय, हे बाबा आत्ताच बोलायला लागलो मी, आत्ताच सुरू केलंय.
अध्यक्ष महोदय, मला संरक्षण दिलं तर बरं होईल.
नाही, आपण बोला. सर्वांना या ठिकाणी बोलण्याची संधी दिलेली आहे, आपण बोला.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये 20,000 कोटी रुपयाची तूट होती. ज्या दिवशी बजेट मंजूर झालं त्याच दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या मिनिटाला सरकारने 95,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या होत्या मागच्या सेशनमध्ये. आणि आज अध्यक्ष महोदय 35,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या आपल्या समोर आहेत. म्हणजे सरकारकडे जवळपास 1.5 लाख कोटी रुपयाची तूट या सगळ्या मागण्या जर जशाच्या तशा अंमलात आणल्या तर 1.5 लाख कोटी रुपये सरकारकडे नाहीत, जे सरकारने आता खर्च करतो म्हणून जाहीर केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये अनेक योजना अशा आहेत की ज्यात सरकारने यापूर्वी घोषणा केलेल्या आहेत. पीक विम्याची 814 कोटीची बाब क्रमांक 38 मागणी आहे. फळ पीक विम्याची 150 कोटी रुपयाची बाब क्रमांक 37 मागणी आहे. मी आपला वेळ जास्त जाईल म्हणून माझ्या आधी या पीक विम्याबद्दल काही सदस्यांनी उल्लेख केलेला आहे आणि पीक विम्याचा महाराष्ट्रातला शेतकऱ्यांचा अनुभव फारसा चांगला नाही. आता आपण एवढी मोठी रक्कम जवळपास 964 कोटी रुपये हे आपण प्रोव्हाइड करतोय आणि याचा प्रीमियम भरणार आहे आपण. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण प्रीमियम भरत असू तर आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा परतावा योग्य पद्धतीने मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने आणखीन एक फार मोठी घोषणा केलेली की दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 आणि 7 रुपयाचं अनुदान देऊ, बाब क्रमांक 49. आता त्यासाठी सरकार आत्ता प्रोव्हिजन करते 758 कोटी रुपये. अपेक्षा अशी आहे अध्यक्ष महोदय की याप्रमाणे महाराष्ट्रातल्या सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना या पुरवणी मागण्या मंजूर झाल्यानंतर या महिन्याभरात हे पैसे मिळतील, कारण बरेच शेतकरी महाराष्ट्रातले या पैशाची वाट बघतायत. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये बाब क्रमांक 94 मध्ये आस्थापना, साहित्य, यंत्र याच्यासाठी जवळपास 500 कोटी रुपये मागण्यात आलेले आहेत. नाबार्डच्या सहाय्य योजना पूल बांधणीसाठी बाब क्रमांक 96 मध्ये 250 कोटी मागितले आहेत आणि आशियाई बँक कर्ज सहाय्य रस्ते विकासासाठी हे कर्जच आहे, ते बाब क्रमांक 97 मध्ये मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्ग बाब क्रमांक 99 यामध्ये अध्यक्ष महोदय 400 कोटी रुपये समभाग समभागासाठी मागण्यात आलेले आहेत आणि 100 कोटी रुपये इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीमसाठी मागितलेले आहेत. आमची अपेक्षा आहे की सरकारने 100 कोटी रुपये खर्च झाल्यावर इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीममध्ये या समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्यांना काय फायदा होणार याचा देखील खुलासा करावा अशी आमची सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, पुणे रिंग रोड आणि जालना नांदेड द्रुतगती मार्ग कर्जावरील व्याजाचं अंशदानासाठी 715 कोटी रुपये. मला सरकारला आणि सभागृहाला ही सूचना करायची आहे की आपण मोठमोठे प्रकल्प घेतले त्याच्या कर्जाचं व्याज देण्याचा वेळ आता आलेला आहे आणि त्यामुळं पुणे रिंग रोड आणि जालना नांदेड द्रुतगती मार्ग, आता जालना नांदेड द्रुतगती मार्ग याचं सरकारने उत्तरात सांगावं की एकंदर टेंडर किती रुपयाचं काढलं, ते टेंडर किती रकमेला गेलं, ते टेंडर ज्या रकमेला गेलं त्याच्यात आणि मूळ टेंडर काढणाऱ्या रकमेमध्ये किती अंतर होतं याचा खुलासा राज्य सरकारने मंत्री महोदयांनी त्यांच्या उत्तराच्या भाषणात करावा अशी आमची विनंती आहे. राजकोटचा किल्ल्याचा बाब क्रमांक 108 आपण 1 कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी मागितलेले आहेत. चांगली बाब आहे की आपण या ठिकाणी पुन्हा नव्यानं तो पुतळा उभा करताय, तो चांगला भक्कम उभा कराल आणि कोणत्याही वाऱ्याने तो पुतळा पडणार नाही याची दक्षता आपण घ्याल अशी अपेक्षा मी करतो. अध्यक्ष महोदय, सरकारने ऊर्जा विभागात 2750 कोटी रुपये मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी बाब क्रमांक 154 मध्ये मागितलेले आहेत. एकूण 4112 कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 184 मध्ये 180 कोटी रुपये हे सामाजिक न्याय विभागातील मुख्यमंत्री बळीराजा योजनेसाठी खर्च म्हणून वळवण्यात आलेले आहेत. म्हणजे सामाजिक न्याय विभागातले बाब क्रमांक 184 मध्ये नमूद आहे की सामाजिक न्याय विभागाच्या हेडमधले हे पैसे 180 कोटी रुपये मुख्यमंत्री <coughs> बळीराजा खर्च म्हणून योजनेसाठी खर्च म्हणून दर्शवलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर 185 बाब क्रमांकामध्ये 354 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाचे प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजनेकरता खर्च दर्शवलेला आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, हे 354 कोटी रुपये आणि हे 180 कोटी रुपये हे सामाजिक न्याय विभागाचे पैसे या सरकारने जाहीर केलेल्या घोषणांच्यासाठी वळते केलेले आहेत, वळवलेले आहेत, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. तीच परिस्थिती आहे बाब क्रमांक 260 मध्ये 120 कोटी रुपये आदिवासी विकास विभागाचे मुख्यमंत्री कृषी बळीराजा योजनेसाठी वळवण्याचं काम या बाब क्रमांक 260 मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, त्याच 261 बाबमध्ये 251 कोटी रुपये हे आदिवासी विकास योजनेचे प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजनेकरता खर्च दाखवलेला आहे. याचा अर्थ असा आहे अध्यक्ष महोदय की सरकारने आदिवासी विकास व सामाजिक न्याय विभागाचे पैसे इतर योजनेसाठी वापरले का, हा खुलासा देखील माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरात मिळाला तर आम्हाला विशेष आनंद होईल. अध्यक्ष महोदय, असं पैसे वळवणे हे योग्य नाही. आता ते त्याच स्ट्रीट लाईटसाठी सामाजिक न्याय विभागासाठी जर पैसे धरले असतील तर ते स्ट्रीट लाईटसाठी न वापरता जर या सौर ऊर्जेसाठी किंवा अन्य योजनेसाठी डायव्हर्ट होत असतील तर अध्यक्ष महोदय ते बरेचसं ऑब्जेक्शन त्या ठिकाणी आहे असं मला वाटतंय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री बळीराजा योजनेसाठी अपेक्षा आहे, एवढी मोठी योजना वाजत गाजत जाहीर झाली असेल तर त्याला स्वतंत्रपणाने निधी प्रोव्हाइड करायला पाहिजे होता आणि तो एका हेडखाली देऊन ते पैसे त्या योजनेसाठी खर्च करण्यासाठी वीज खात्याच्याकडे जी तरतुदी मी मगाशी मुद्दामून ऊर्जा खात्याच्या तरतुदी वाचल्या त्या त्यासाठी वाचल्या की हे जे पैसे आहेत ते इथं न दिसता ऊर्जा खात्यात दिसायला पाहिजे होते आणि म्हणून बळीराजा योजनेसाठी स्वतंत्र निधीची तरतूद का केली नाही हे देखील अध्यक्ष महोदय आम्हाला कळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना बाब क्रमांक 298 1400 कोटी रुपयाची पुरवणी मागणी यामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, त्यातले 100 कोटी रुपये हे जाहिरातीसाठी आणि 100 कोटी रुपये प्रशासकीय खर्चासाठी. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी उत्तर देणार असतील त्यांना विनंती आहे की आता जाहिराती करण्याची काही आवश्यकता नाही. तुमचं सरकार व्यवस्थितपणानं आले, भक्कमपणानं आले, त्यामुळे हा जाहिरातीवरचा खर्च आपण टाळला तर आणखीन आपल्या लाडक्या बहिणींना जास्त पैसे देण्याचं श्रेय आपल्याला मिळेल. प्रत्यक्षात 1200 कोटी रुपये 1400 कोटीमधले लाभार्थींना मिळणार आहेत आणि 100 कोटी रुपये जाहिरातीसाठी आणि 100 कोटी रुपये प्रशासकीय खर्च. आता ते बांधकाम मजुरांची जी महामंडळ आहे त्या योजनेकडे जर बघितलं तर 350 कोटी रुपये अध्यक्ष महोदय जाहिरातीसाठी खर्च करण्यात आलाय आणि 350 कोटी रुपये खर्चाचा तपशील जर बघितला तर त्यातला जाहिरात जे करतात त्यांच्याकडे किती गेले आणि बाकी काय अवांतर खर्च झाले याचा अभ्यास करण्यासारखा आहे. तशीच ही अध्यक्ष महोदय 100 कोटीची जाहिरातीची योजना आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण मला खात्री आहे की अशा खर्चाला आता निवडणुका झालेल्या असल्यामुळे असे खर्च टाळाल. आपल्या अध्यक्ष महोदय बजेटमध्ये मी सुरुवातीला सांगितलं, या बजेटमध्ये जेवढा खर्च झालेला आहे, अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी 6,12,293 कोटी रुपये अर्थसंकल्पात जाहीर केलेले. त्याचवेळी मी मगाशी सांगितलं बजेटमध्ये 20,000 कोटीची तूट आहे. त्यानंतर त्याच दिवशी पुरवणी मागणी 95,000 कोटीची आहे आणि 35,000 कोटीची आज पुरवणी मागणी आहे. आम्हाला सभागृहाला एवढाच खुलासा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय करतील का की हे सगळे पैसे, हे जे बजेटच तुटीचं होतं आणि ॲडिशनल आपण पुरवणी मागण्या मांडल्या आहेत, ते एकंदर आपण मोठं कर्ज आज आपल्या डोक्यावर घेतलेलं आहे. 8-8.25.